हे बघा, मी कोर्टाच्या बाहेर थांबलेली आहे. कोर्ट खूप जुनं आहे, म्हणजे कोर्टाचं सगळं दगडी बांधकाम आहे बघा. कोर्टाच्या बाहेर बसलेली आहे मी. हे बघा, आपल्या जागेची केस चालू आहे. जागेची केस आता वाटणीपत्र होणार आहे आणि ह्या वाटणीपत्रावर परत माझ्या जावेनी अपील दिलेलं आहे. म्हणजे ही जागा कशी आहे, माझ्या सासऱ्याच्या नावाने माझ्या नवऱ्यानेच घेतलेली जागा आहे. ती फक्त तिथं राहते, माझ्या जागेमध्ये राहते ती, राहते ती राहते. 25-30 वर्ष भाडं पण दिलं नाही तिने, फुकट राहिलं. आणि फक्त तिनं नोटरी केलेलं आहे की माझ्या नावावर जागा केलेली आहे. ती म्हणती ही माझी जागा आहे. तुम्ही सांगा, सासऱ्याच्या नावावर सगळं महानगरपालिकेत लाईट बिल सगळं सासऱ्याच्याच नावावर आहे. तिने जागा घेतली नाही. तिचं झालं ना, त्याच्या आधी 8-9 वर्ष ही जागा आम्ही घेतलेली आहे. आम्ही जागा घेतल्यानंतर तिचं लग्न 8 ते 9 वर्षांनी झालेलं आहे. तिची जागा तर ते नाहीच नाही, पण किती मूर्ख बाई आहे. हे सगळे वकील लोक तिच्याकडनं भरपूर पैसा उकळत आहे. तिला एवढी पण अक्कल नाही की आपली कष्टाची कमाई सगळी आपण वकिलाला देतोय. हा जो पैसा आहे ना, तो सगळा तिचा वाया चालला आहे आणि तिचा वेळ पण वेस्ट चाललेला आहे. तिला एवढी सुद्धा अक्कल नाही की आपण केस तू जिंकली, आम्ही म्हणत नाही तू जिंकली, तू चांगली, पण तुला कळत नाही की एवढी मोठी जागेमध्ये आपल्या जावेला, आपल्या नंदेला जागा द्यावी, त्यांनी पण घर बांधतील. विनाकारण उगी केस लढत बसली, काय फायदा आहे? आमचं काय सगळं आता मुलांचं शिक्षण झालं, लग्न झालं, आम्ही निवांत आहे. तुझ्या दोन मुली झाली, तू निवांत आहे. अगं पण पैसा वेस्ट चाललाय तुझा, लक्षात घे तू. तुला आधार कोणाचा आहे? आधार कोणाचा आहे तुला? असं वाटतंय कोण कोणाचं नसतंय. शेवटी पैसा, आपल्याजवळ जेवढा पैसा आहे तेवढा आपला आधार असतो. आणि तू हा पैसा सगळा वेस्ट घालवायला लागली. तुला अजूनसुद्धा वेळ गेली नाही, वेळ गेलेली नाही. तू अशी केसमध्ये टाक, ठीक आहे, मी वाटणीपत्राला तयार आहे, आम्हाला वाटणीपत्र करून द्या. तू तिथं जागा तुझी विकू शकते, तू तिथं बांधू शकते. अजून वेळ गेलेली नाही, सावध हो तू. मला एवढं सांगायचं आहे तुला.